35 दिवस झाले मी प्रचार करते. सकाळी उठून प्रचार, रात्रभर बैठका, रात्रभर लोकांच्या ऐकणं, प्लॅनिंग करणं, पुढच्या हे तर हे चालूच आहे. आता आता वाट बघते 13 तारखेचे रात्रीचे संध्याकाळचे 5:30 वाजावे, मशीन सील व्हाव्या आणि आम्ही सगळे एक जरा शांत श्वास घ्यावा.
जिल्ह्यामध्ये जर पाहिलं तर सर्व समाजाकडनं तुमचं अभूतपूर्व असं स्वागत होतंय, मात्र परिस्थिती एक वेगळी दाखवली जाते सोशल माध्यमामध्ये, कुठंतरी वेगळं वाटतंय.
नाही नाही, सगळीकडे खूप छान स्वागत होत आहे. इव्हन आंदोलकांनाही मी जेव्हा बोलते तेही सन्मानानेच बोलतात, प्रेमानेच बोलतात. हा, काही ठिकाणी बुद्धिभेद केला जातोय. मला वाटतं की शेवटी निवडणुकीच्या दिवसापर्यंत सगळ्या या गोष्टी गळून पडतील आणि या जिल्ह्याचे लोक अत्यंत शहाणे, समजदार आणि अत्यंत बुद्धिवान आहे. त्यांना माहीत असतं कोणता नेता जगवला म्हणजे जिल्ह्याचे भविष्य असतं, ते देतील मला पूर्ण साथ देतील.
ते मराठा चळवळीत जे कामाला होते ते सुद्धा सोबत आहेत, आडसकर असतील, रमेश कदम.
हे पहा, जे जे ज्या ज्या समाजात जन्मलेत त्या समाजाच्या हितासाठी काही निर्णय असतील तर त्या समाजाच्या हितासाठी जायला काहीच गैर नाही. राजकीय पक्ष आपला असणं हा भूमिका वेगळी आहे आणि सामाजिक भूमिका वेगळी आहे. प्रत्येकजण आपापल्या समाजासाठी लढणं त्यांचं स्वातंत्र्य आहे.
विकासाच्या दृष्टीनं कशा पद्धतीनं तुम्ही विचार करताय बीडच्या? नरेंद्र
प्रचंड मोठा विचार करते आणि करूनच दाखवेन. उद्योग आणेन, रोजगार आणेन, इलाजाची व्यवस्था करेन, शिक्षणाची व्यवस्था सुधारेन.
नरेंद्र मोदींची सभा देखील आयोजित करण्यात आलेली आहे खास तुमच्यासाठी, पंकजाताईंसाठी.
माझ्यासाठी नाही, खरं तर नरेंद्र मोदींनी यावं आणि त्यांचा एवढा मौल्यवान वेळ इथे घालवावा ह्याची आवश्यकता नाही. पण नरेंद्र मोदी हे सगळीकडेच जात आहेत, ते प्रधानमंत्री बनणार आहेत, ते जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी येत आहेत आणि आमच्यासाठी ते एक चांगली संधी आहे.
नगरमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार आहेत निलेश लंके. गोपीनाथ मुंडे साहेबांचा त्यांनी फोटो लावून प्रचार सुरू केला होता.
आता मुंडे साहेब नाहीत आणि मुंडे साहेबांवर श्रद्धा, प्रेम किंवा निष्ठा असणारे लोक जर कोणी फोटो लावत असेल तर मी काय त्याला नाही म्हणू शकत नाही. आम्ही पण लावला आहे बाळासाहेब ठाकरेंचा फोटो, तर हे नाते तर कायम राहणार.
काल जरांगे पाटील भेटले, तुम्ही कानात त्यांना तब्येतीची, प्रकृतीची विचारपूस केली, काय बोलणं झालं?
सप्त्यामध्ये आम्ही योगायोगाने एकत्र आलो होतो आणि मला असं कळलं होतं की ते ॲडमिट होते, म्हणून मी त्यांना विचारलं खूप तब्येत खराब झाली आहे का, ॲडमिट होतात का, एवढंच विचारलं. ते म्हणले आता बरं आहे.
जरांगे पाटील असंही म्हणाले की पंकजाताई असतील, धनंजय मुंडे असतील, ते आमच्या जिल्ह्यातले नेते आहेत, आमचं कधीही वैर नव्हतं, मात्र सोशल माध्यमामधून अशा पद्धतीने एक वेगळं चित्रीकरण केलं जातं.
ते असं म्हणाले असतील तर ते चांगली गोष्ट आहे, स्वागतार्ह आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.